हे घे विभूती. छू मंतर. ओम फट स्वाहा.
पाकडून राहिलो, तरी सोंडे नुसते सुपाले चिकटून राहिले व माय.
हो काय?
गव्हाचा नुसता पीठ पाडलं व.
बरं, बरं.
Shewde साहेब, घ्या.
हा.
अव सुसे.
ठीक आहे, ठीक आहे.
काय तो करत आहेस बा? काय सांगू बाई, कर्माचे गोटे.
हो, हो.
लेट घ्या ना.
नाही, कार्यक्रम कुठे आहे? कार्यक्रम कुठे आहे?
लागलेले गहू गेले व.
लेट घ्या.
आता मले जरा.
हो, व्हॉट्सअपवर पाठवून दे ना.
पाकडी अन गव्हा नेईन व, दळण दळाले चक्कीवर.
अरे, मला हे सांग, म्हणजे पायल भगत म्हणजे माझ्या डोक्यात नाही
गहू कमी, दळण दळाले जावाची काय गरज आहे?
हो, विशाखा, हा, आलं, आलं लक्षात.
पोळ्या. तुले तर जेव्हा तेव्हा मजाकच सुचते हो कले.
हो, हो.
कवा सुधरशील?
तो कार्यक्रमात पाठवून द्या.
आता ही वय दळणाची होशील.
हां, हां, ठीक आहे.
तरी तुझा स्वभाव काय सुधारत नाही.
व्हॉट्सअपवर पाठवून दे.
माय, बेसच तर म्हणतो बा.
हो, हो, हो.
जाऊ दे माय.
हो, हो.
तुझ्या तोंडाले लागलं तर माझं चोकरणं राहून जाईल. माझ्या नवऱ्याची येवाची वेळ झाली. बिचारा भुकेनं येईल तर काव काव करल.
काय ऐकतेस हो कलावतीचं? तिले काही कामधंदे नाही.
बरं, जाऊ दे. तुले काही माहित आहे का बा? काय झालं व?
नाही, नाही.
अव, ते नाही का शेवंती, तिच्या पोरीचं मागच्या वरीस लग्न झालं. काय नाव आहे तिचं? हं, सुप्री. तिच्या पोराची तब्येत खूपच खराब आहे म्हणे.
काय झालं व कले तिच्या पोराला?
तिच्या पोराले बाहेर बाधा आहे म्हणे. दोन तीन साधूबुवाकडे गेली, पण पोराले आरामच नाही आहे व. काय झालं व? शेवंतीचा नातू मोठा लाडा कौतिकाचा आहे, सुधरला पाहिजे बिचारा.
हो सुशीलाबाई, काही नाही झालं पाहिजे व त्याला. बिचारा एकुलता एक नातू आहे व तिचा.
तुम्ही म्हणता तसं मलेही वाटते व, पण कोणा कोणाले दुसऱ्याचं चांगलं नाही पाहून होत ना. तू कोणाले सांगशील नाही तर सांगतो बापा, नाही तर करीनच चांगलं म्हणून माझी बदनामी करशील आणि आणशील माझ्या घरावर गोटे. नाही माय, मले तर अशी लावण लावाची सवयच नाही. तुले तर माहित आहे.
अहो, पण सुप्रीले देव देव करूनच पोरगं झालं.
पण तिच्या पोटात दुखायला लागलं ना, ठोका केल्यानं. कोण होय व ते रेणकी? ते नाही का, शेवंतीच्या घरासमोर राहते मालन, तिनं केलं म्हणते बा. गावात तशी कानापुशी सुरू आहे, म्हणून मले माहित, नाहीतर तुले माहित आहे, मी कोणाच्या लेण्यात न देण्यात.
बापा बापा, कवापासून शिकली हो मालनी ठोका करायला? तिलेच तर चांगले पोरबार आहे. तो रंग्या मंग्या काय वाईट आहे हो, तरी अशी नजर का हो ठोका करण्याची?
अव, माया पोरावानी दुसरा कोणी दिसला नाही पाहिजे म्हणून जळणूक नाही का व?
बिचाऱ्या पोराचं चांगलं चांगलं हो बापा.
काय कलाबाई, काय करते इकडे? मस्त जोडी जमली ना सुशीलाबाई सोबत. मलाही सांगा ना काय झालं ते.
तुले काय सांगू माय, तुले तुया कामानं फुरसत मिळत नाही. तू शावकारीन बाई, आमच्या गरीबाच्या गोष्टी ऐकून काय मिळेल? तू ही सासू.
का असं बोलता? मी का बाई नाही आहे का? माझे सासू सासरे कोणासोबत बोलायला मनाई करत नाही. उलट तेच म्हणतात, बाहेर उठत बसत जा. मला ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उभा करायचा विचार आहे त्यांचा.
म्हणूनच तर म्हणलं, तू शिकली सवरली शावकाराची सून, तुले सांगलो तर पटणार नाही अन तू काही आमचं ऐकणार नाही माय.
सांगून तर बघा, सांगायच्या अगोदरच नाही नका तोडू.
कलावती म्हणत होती, मालिनीनं त्या शेवंतीच्या नातवाले ठोका केलं. हे खरं राहते का हो प्रतिभा?
<laughs> कशाचा ठोका आणि कशाचं काय? काही नाही. तुम्हाला हे खरं वाटते? अजूनही तुमच्या मनात अंधश्रद्धा? चला, मी येते, नंतर बोलते.
ए वैजू, कुठे चाललीस हो एवढ्या घाई घाई?
अव, माया पोराले पाहून राहिलो, कुठे गेला तर माहित नाही. आता अंगणात खेळत होता.
अव, असल इकडंच पोराबरोबर खेळत, येईल ना.
जाऊ दे, तू कुठे गेलतीस का?
अव, अकरावर गेलो होतो भाजीपाला आणाले, तर तोही कुठे गेला तर माहित नाही. भाज्याही मोठ्या महाग झाल्या.
हो बापा, या महागाईनं तर नाकात दम आणलं. काय खावा आणि काय नाही काहीच समजत नाही.
बर वैजी, तुला माहित झालं का व?
काय व? मला नाही माहित बापा.
तो सुधाकर भाऊ त्याच्या सुनेच्या अंगात भूत येते म्हणे, मरेकट उठवलं म्हणते त्या वैद्यानं.
हो बापा, मी पण ऐकलो. तिच्या अंगातले भूत पटापटा बोलते म्हणे. हऱ्या, मारुती, रुक्मी, सुधी, विठ्ठल अन काल परवा त्या नाग्याचा पोरगा बबन्या मेला, तोही अंगात आला म्हणे तिच्या. तडतड बोलते का ना.
काय तरी असं करावं? काय पाहिलं तिने? एक वर्षही नाही झाले लग्नाले आणि पाच भूत आले अंगाले.
तो दाद्याबाई काळी काली बाबली बनवते आणि रात्री 12 वाजता भूत उठवते म्हणते बाप्पा.
आता खरं काय अन खोटं काय, काय माहीत.
आपल्याला काय करावं लागते? ज्याचं पाप त्याच्या संग, करल तसं भोगन लेकाचं.
हो, तेही खरंच म्हणा. ए वैजे, श्यामले, कायच्या गोष्टी करता वर रस्त्यात? तुम्हाला काही काम धाम आहे का नाही? का लोकाच्या चांभार चौकशाच करता? सुजे, चांगलं बोलायचं असेल तर बोलत जा, नाही तर नको बोलू, पण असे टोमणे नको मारू. आम्ही कायच्या चौकशा करून राहिलो व? तसं नाही व, रागाले नको येऊ. चांगलंच बोलून राहिलो. कायच्या गोष्टी होत्या तर?
नाही व, तसं नाही. तो सुधाकर भाऊ, त्याची सून, तिच्या अंगात भूत येते म्हणे, ते सांगत होती.
बाप्पा बाप्पा, ते का व? नखरे नाटकी. इन बिन 3 महिने नाही झाले लग्नाले तर नाटक करायला लागली. कायचे भूत न खेत व? नवऱ्याले धाका ठेवासाठी अशी करते. सुधाकर भाऊ आणि वहिनी चांगली भेटली म्हणून बरं.
काम करायचा नेट लागते नेट.
ते नाही सांगे. सोंग उचललं सोंग. तुम्हालाही तिचं खरं वाटते.
काय झालं ग श्यामली आणि सुजाताबाई?
पाय ना व, त्या सुधाकर भाऊच्या सुनेच्या अंगात भूत येतात म्हणे.
काय? मेलेले माणसं कधी अंगात येतात का? ह्या सर्व अंधश्रद्धा आहेत. मेलेल्या माणसाला उठवता बसवता येतं का? काही पण.
मले सास नाही वाटली, पण नाव घेतं ना व.
मेल्या माणसाचे तिले नाव माहीत आहे तर घेईल नाही तर काय सोंगाडी.
असं काहीच नसते. काहीही खोट्या बातम्या पसरवू नका. याने गावातल्या लोकांचा गैरसमज होऊ शकतो ना.
तिचे तेच जाणे बाप्पा, आपल्याला का?
तिला काही मानसिक आजार असेल. सदाभाऊ आणि वहिनीनी सुनेला घेऊन जा म्हणा दवाखान्यात.
हो हो, बरोबर आहे. आता 2-3 दिवसानं आपल्या गावात अंधश्रद्धा निर्मूलन समितीवाले येणार आहेत. माझ्या मैत्रिणी आहेत त्या, प्राजक्ता आणि कृतिका. त्या याच्याबद्दल सगळी माहिती सांगतील. तुम्ही या, सदाभाऊच्या अंगणात बैठक ठेवली आहे.
हो हो, मी पण येईल.
हो हो सुजाता, मीही येईल.
हो हो, तुम्ही सर्वच या. प्रतिभा, कलावती, सुशीला, छायाबाई यांनाही घेऊन या. गावातल्या लोकांनाही सांगा. श्यामली, वैजू, विशाखा, तुम्ही पण या.
हो, मी तर येणारच.
हो हो, आम्ही येऊ.
दैवी चमत्कार होत आहेत. हे जरा जास्त प्रमाणात वाढलं आहे ना?
पोरावर ठोके करते अन तब्येत बिघडते, दुरुस्तच होत नाही मॅडम.
हे बघा, ठोका हा काही प्रकार नाही, आपला गैरसमज आहे. नजर वगैरे काही लागत नसते. लहान मुलांच्या खानपानामध्ये काही किटाणू शरीरात गेले की व्याधी व्हायला लागते आणि त्यामुळे मुले कमजोर होतात. यासाठी योग्य दवाखान्यात डॉक्टरांचा सल्ला घेऊन वेळीच औषधोपचार केला की लगेच बरा होऊ शकतो.
होजी मॅडम, आणि अंगात भूत देवी देवता येतात ते कसं काय?
हो मॅडम, याबद्दल सविस्तर माहिती आमच्या महिलांना आणि गावकऱ्यांना समजून सांगा, म्हणजे यांचे डोळे उघडतील.
एका कार्यक्रमात आहोत.
हे बघा, भूत, दैत्य, पिशाच्च ही संकल्पनाच मुळी चुकीची आहे. यांना आपण कधी पाहिलं आहे का? फक्त ऐकलेलंच आहे ना. माणसाच्या मनात भीती निर्माण करून मानसिक गुलाम बनवण्याचे लक्षण आहे हे.
मॅडम, भूतबाधा, ठोका, नजर लागणे हे लक्षण आहे की आजार?
बघा, जे आपण ऐकतो किंवा कोणी सांगितलेलं असतं तर ते आपल्या मनात राहते व तशीच कल्पना आपण करत असतो किंवा अशा विषयांवर आपण अनेक माध्यमातून पाहतो सुद्धा. त्यातून माणसाच्या मनात भीती निर्माण होऊन मानसिक आजार होतो व कुठलीही व्यक्ती अशा प्रकारे वागते. आणि आजकाल समाजात नाटकी कृत्य करणे, लोकांना देवी देवताच्या नावाने अंगात येण्याचे सोंग करून फसविणे, बुवाबाजी करणे, साधू भोंदू बनून लुबाडणूक करणे असे अनेक प्रकार सुरू आहेत. त्यापासून सावध राहायला हवे. त्यासाठी आपण आपल्या सदसद्विवेकबुद्धीचा वापर करणे फार गरजेचे आहे.
काय समजलं का मॅडम काय म्हणतायत? मॅडम, मी तर यांना सांगून सांगून थकले आता. श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी, समजलं ना?
सुशीलाबाई, कलावतीबाई, शेवंतीला सांगा चांगल्या दवाखान्यात दाखवा म्हणा आपल्या नातवाला. अंगारे दुपारे देऊन काही उपयोग नाही, औषधोपचार करा.
त्यासाठी तुम्ही सर्व डोळसपणे विचार करून सुशिक्षित नागरिक बना व या अंधश्रद्धेचा मुळापासून नायनाट करा.
त्याचप्रमाणे घरी येणाऱ्या भोंदू बाबा, TV serials, social media किंवा अन्य माध्यमातून सुद्धा धार्मिक अवडंबर चाललेले आहे. त्याचा मार्मिक चौकस राहून खऱ्या खोट्याची जाणीव करूनच श्रद्धा कोणती आणि अंधश्रद्धा कोणती याचा डोळसपणे विचार करून निर्णय घेतला पाहिजे.
जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, नवसा कन्या पुत्र होती तर काहे लागे पती. आणि म्हणूनच आतापर्यंत भोंदूबाबांच्या नादात लागून अनेक स्त्रियांवर अत्याचार झाले आहेत. त्यामुळे कित्येकांचे जीवन उद्ध्वस्त झाले, काही लोकांनी जीव सुद्धा गमावले. म्हणून अशा भोंदूबाबांच्या आहारी जाऊन स्वतःचं आणि कुटुंबाचं नुकसान करून घेऊ नका, तर तुमची सदसद्विवेक बुद्धी वापरा.
मला सांगा, यापूर्वी कधी कोणी महापुरुष कोणाच्या अंगात आल्याचं पाहिलं आहे का? नाही ना.
आपण जर आज सर्व त्या महापुरुषांच्या विचाराने जर चाललो ना, तर एक सुजाण नागरिक बनू शकतो व देशाच्या विकासात हातभार लावू शकतो. पण त्यासाठी तुम्ही सर्वांनी विज्ञानवादी दृष्टिकोन बाळगायला हवा, ना की उचलली जीभ आणि लावले टाळूला असे करू नये. म्हणून आता तरी डोळे उघडा. भूत, पिशाच, जादूटोणा, नजर किंवा दृष्ट असं काहीही नसते. आणि जर असं वाटलंच तर तुम्ही चांगल्या मानसोपचार तज्ज्ञाकडे जा आणि आपला इलाज करा. बघा, तुम्ही नक्की बरे व्हाल. काय समजलं का?
हो मॅडम.
श्रद्धा जोपासा.